Hi hello, welcome to Shine with Us. Shine with असमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आजचा video आहे बारशाचा. बारसं बारसं ज्याची एवढे दिवस तयारी चालू होती, फायनली तो दिवस उजाडलेला आहे आणि आज डायरेक्ट बारशाला तुम्हाला घेऊन जाणार आहे मी. आणि जे नाव आम्ही फा एवढं म्हणजे चिठ्ठ्या वगैरे टाकून फायनल डिसाईड करायला प्रयत्न करत होतो, फायनली ते डिसाईड झालं आणि आज ते रिव्हील होणार आहे. तर तुम्हाला बाळाचं नावही कळणार आहे. तर या बघूया बारशामध्ये आता काय काय आपल्याला गमती जमती पुढे करायचे आहेत.
तर देवाच्या पाया पडून ओ बारशाची सुरुवात झाली आहे. पहिल्यांदा ओटी भरली जाते आणि माहेरची ओटी पहिली भरली जाते. तर इथे माझी आई आहे, हा भाऊ आहे, ओटी भरायचं चालू आहे. जर कपडे बघितले तर आम्ही थोडं येल्लो येल्लो करायचा प्रयत्न केला आहे, म्हणजे शेड सगळ्यांच्या वेगळ्या आहेत, पण आम्ही चौघांनी पण येल्लो एक असं म्हणजे कोइन्सिडेंटली झालं आहे थोडंफार ते. पहिली ओटी भरतानाच हे सोबत आहेत आणि नंतरच्या सगळ्या ओट्या मी एकटीच भरते. या सासूबाई आहेत माझ्या, त्यांनी ओटी भरलेली आहे दुसरी. आणि नंतर या माझ्या जाऊबाई आहेत ज्या पुण्याहून आल्या आहेत. आणि अशाच ओट्या भरायचा प्रोग्राम चालू आहेत. पाच, सात, नऊ अशा ऑड नंबरच्या ओट्या भराव्या लागतात. श्राव्या बाजूला बसून बघतीये. श्राव्याने एक गिफ्ट आणलं आहे बाळासाठी. ते काय गिफ्ट आहे ते मी दाखवणार आहे नंतर. तिने स्वतः बनवलं आहे ते बेबीसाठी आणि छान आहे, मस्त, ते दाखवते मी नंतर. आणि ही माझी ताई आहे, ताई ओटी भरती आहे. बारसं आम्ही घरीच केलं. ॲक्च्युली हॉलवरती करायला काही हरकत नव्हती, पण हॉल बाळ खूप लहान आहे, एक तर बाळाला काय कळत नाही आणि आपल्याला पण म्हणजे असं घरी थोडे कम्फर्टेबल असतं, म्हणून मी घरीच करायचं ठरवलं. आणि सकाळी सगळे लवकर घरी आले होते तर बऱ्यापैकी सगळ्यांनी मदत केली डेकोरेशनसाठी वगैरे, त्यामुळे छानसं डेकोरेशन झालं. पाळणा पण आम्ही आर्टिफिशियल जे फ्लावर्स असतात, गार्लंड येतात, त्यानेच डेकोरेट केलं होतं, त्याच्यामुळे ते पण आम्ही आदल्या दिवशीच रेडी करून ठेवलेलं. आणि नावाची जी ऑर्डर आहे ती रेडीमेड ते बनवून आणलं होतं आम्ही, त्यामुळे जास्त डेकोरेशनचं तसं काही नव्हतं. आणि आत्याबाई रेडी झालेल्या आहेत दोघी.
माझ्यासारखी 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 अरे रागवली
म्हाळसा घ्या, दुर्गा घ्या, महालक्ष्मी घ्या, सरस्वती
अरे बापरे,
सरस्वती द्या,
सरस्वती घ्या. अक्षताताई तुमचा आवाजच नाही येत आहे, काय म्हणलंच नाही वाटतं.
किती वेळ झालं? हा चौथा वेळ आहे, अजून एक वेळ.
जिजाऊ घ्या, अहिल्या घ्या.
येसुबाई द्या, बोल. आनंदीबाई घ्या.
आनंदीबाई घ्या.
चला, अहिल्याबाई ठेवते. चला. बोला.
गौरी द्या.
लक्ष्मी घ्या, सरस्वती द्या, सरस्वती द्या,
तुला पण तसंच केलं होतं.
अंबिका घ्या.
उठली बघ.
आपली मायाका देवीचं नाव घ्या, मायाका घ्या.
मायाका घ्या.
पुढे दोन झाले.
रेणुका, रेणुका घ्या. रेणुका घ्या.
जिजाऊ.
किती वेळा झाला?
बॉलिवूडच्या ऍक्ट्रेसचे नाव घ्या.
माधुरी घ्या.
चार झाले ना?
हा.
लक्ष्मी.
झालं झालं.
महालक्ष्मी.
हा.
शेवटच्या गुरुवारी आले.
बरोबर. महालक्ष्मी. पार्वती द्या, घ्या.
झाले पाच.
झाले का? हा, आता टाका बाळाला आणि नाव ठेवा काय आहे ते, आणि आम्ही ठोकायला.
जोर जोरात, जोर जोरात.
या, या इकडे.
नाव तरी सांगा त्यांना.
अरे वा.
काय?
सावी, सावी.
सावी.
ते सनम सावी, सनम सावी.
सावी अरे ते.
सावी.
सावी ठेवायचं ना तुझं, मनीषा आणि त्यांच्या.
हे ते खोला तरी.
दोन तीन.
चला, सावी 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 सावी. उठली तिनं.
नाव ठेवून झाल्यानंतर बाळाने एवढं दमवलं की पूर्ण म्हणजे साडी वगैरे चेंज करून मी नॉर्मल अवतारात आली आहे. <laughs> असं ठरवलेलं की छान मस्तपैकी चौघांचे रील करायचे, video करायचे, फोटो काढायचे, पण बाळाने एवढं दमवलं की काहीच करता आलं नाही. फक्त एक फोटो आहे आमचा आणि लकीली ते नाव उघडताना वगैरे आम्ही चौघं एकत्र आलो त्यावेळेला आणि चौघांचा तो एक video झाला. ही सगळी मटकर family आहे ज्यांना आम्ही सगळ्यात जास्त मिस करतो इकडे आल्यापासून.
झाला आता video. आयुष्यमान भव, यशस्वी.
ऐकलं का मॅनेजर?
तुला हवंय पिवळं हे?
तिला आपल्याला हायर पॅकेज द्यायचंय. कॅन्डिडेट आपल्याला हवी आहे. खूप छान विचार करा.
कोण आहे कोण आहे हाताला
आणि
तुला दीदी.
अरे, माझ्याकडे कुठे काय आहे? मला video काढ जरा, video काढ.
अरे, मग ओटी
गँग्स ऑफ वासेपूर मधली वाटते.
हा, नाही, खरंच छान येतात फोटो. सोन्या, जरा वरती बघ सोन्या.
थांबा जरा, आधी प्रोसेस करू द्या.
अरे, ती बघ, ती बघ. अंकुश, तुला सोन्या ना.
ही आहे कठ्ठा गँग आणि अर्थात यांच्याशिवाय video कंप्लीट होऊ शकत नाही. तर असा होता आमचा बारशाचा छोटासा घरातला एक सेलिब्रेशन. I hope तुम्हाला video आवडला असेल. video आवडला असेल तर video ला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट video मध्ये, तोपर्यंत बाय.
फोटो हे बाकी ते या.
I wasn't missing a thing, now I do.